नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी काही दिवसांपूर्वी जे पासून जे काही आपली होमगार्डची साईट आहे ती साईट या ठिकाणी बंद होती, परंतु आता ती साईट पूर्वतः सुरू झालेली आहे. तुम्ही आता या ठिकाणी <clears throat> form भरू शकणार आहे आणि फक्त मुंबईसाठी ही सध्या जाहिरात ओपन झालेली आहे. त्या कारणामुळे बाकीचे काही जिल्हे आहेत त्यांच्या ज्या काही जागा निघालेल्या नव्हत्या त्यासुद्धा या ठिकाणी ओपन होऊ शकतात आणि त्यासुद्धा जागा या ठिकाणी ॲड होऊ शकतात. तर या ठिकाणी बघा, आपण या ठिकाणी बघू शकतो की मुंबई जिल्हा होमगार्ड नोंदणी या ठिकाणी एकच जिल्हा या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे. त्या कारणामुळे अजून जे काही जिल्हे आहेत ते या ठिकाणी ॲड व्हायचे बाकी आहेत. जर त्याच्या जागा निघायच्या असतील तर या ठिकाणी ते जिल्ह्याच्या जागी त्या ठिकाणी जिल्ह्याचं नाव या ठिकाणी येणार आहे. या ठिकाणी तुम्ही माहितीपत्रक जे आहे मुंबईचं ते या ठिकाणी डाउनलोड करू शकता. या ठिकाणी तुम्ही क्लिक करून या ठिकाणी तुम्ही क्लिक करून ते जे जे माहितीपत्रक आहे ते डिटेल माहितीपत्रक तुम्ही या ठिकाणी अपलोड तुम्ही डाउनलोड करू शकता. ही गोष्टसुद्धा लक्षात घ्या. आणि यामध्ये जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही फॉर्म भरण्याचा फॉर्म भरण्यासाठी काय करावं लागणार आहे तुम्हाला, तर ते सुद्धा आपल्याला व्हिडिओमध्ये पुढच्या भागामध्ये समजणार आहे. ओके, या हा ही अपडेट देण्यामागचा उद्देश फक्त एकच आहे की फॉर्म भरू शकता तुम्ही, लिंक जी आहे ती ओपन या ठिकाणी होत आहे. आता या ठिकाणी ही जी होमगार्डची जी काही साईट आहे ही मागील काही दिवसांपासून बंद होती, त्यामध्ये काही टेक्निकल इश्यू आलेला असेल, परंतु आता ती पूर्वतः सुरू झालेली आहे. त्या कारणामुळे जे काही मुंबईचे विद्यार्थी असतील ते या ठिकाणी फॉर्म भरू शकतात आणि त्यांच्यासाठी ऑनलाईन अप्लिकेशन जे आहे ते या ठिकाणी सुरू झालेलं आहे. या ठिकाणी बघा, आपल्याला या ठिकाणी एच एस जी एनरोलमेंट या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला online enrolment form online enrolment form या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला रिडायरेक्ट हे पेज करणार आहे. डायरेक्ट तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. आता यामध्ये जे काही कॉलम्स आहेत ते कॉलम सर्व तुम्हाला या ठिकाणी भरायचे आहेत. यामध्ये तुम्हाला जिल्हा भरायचा आहे, यामध्ये तुम्हाला युनिट झोन तुमचं भरायचं आहे, त्यानंतर पोलीस स्टेशन भरायचं आहे. हे फक्त बृहन्मुंबई जे काही जिल्हा आहे यासाठी फक्त हे जाहिरात असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. या ठिकाणी महत्त्वाची जी जाहिरात आहे ती सूचना फक्त पथक निवडताना उमेदवारांनी पथक उपपथक निवडताना आपला निवासी पत्ता ज्या जिल्ह्यातील आहे त्या जिल्ह्यात अर्ज करावा व तालुक्यातील नजीकचे पथक उपपथक निवड करावे. तसेच पोलीस ठाण्याची निवड करताना आपला निवासी पत्ता ज्या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये येतो ते पोलीस ठाणे निवड करावे. अन्य जिल्हा तथा तालुक्यातील पथक उपपथक निवड केल्यास सदर अर्ज अपात्र ठरतील. त्या कारणामुळे बृहमुंबईचा आपला व्हिडिओ अपलोड आहे. तीन तालुक्यातलेच विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकता तुम्ही आणि तुम्हाला इलेक्शन कार्ड जे आहे ते पत्त्यासाठी अनिवार्य असणार आहे, ही गोष्टसुद्धा लक्षात घ्या. त्यानंतर यामध्ये तुमचे नाव, त्यानंतर आधार कार्ड नंबर, त्यानंतर तुमचा पत्ता, त्यानंतर तुमचा जेंडर मेल आहे की फिमेल आहे, त्यानंतर तुमचं एज्युकेशन, प्रोफेशनल, याच्या खाली तुम्हाला या ठिकाणी अजून काही ज्या तुमच्या टेक्निकल तांत्रिक अर्हता असतील त्या तुम्ही पूर्ण केलेल्या असतील. यामुळे तुमचा ईमेल I D असेल, त्यानंतर मग तुमचा डेट ऑफ बर्थ असेल, त्यानंतर तुमची हाईट असेल, नंबर ऑफ टेक्निकल सर्टिफिकेट असतील. तर अशा प्रकारे हा फॉर्म ओपन होतो. तुम्ही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरायला जाल, नोकरीविषयक जेव्हा ज्या, ज्या ठिकाणी फॉर्म भरतात त्या ठिकाणी हा फॉर्म तुम्हाला भरून दिल्या जातील. त्या कारणामुळे काही टेन्शन घ्यायची आवश्यकता नाही आहे. आणि बाकीच्या जिल्ह्याच्या सुद्धा काही जाहिराती येऊ शकतात, त्याचीसुद्धा आपण वाट या ठिकाणी बघणार आहोत. काही तुमच्या अडचणी असतील तसं कमेंट्समध्ये तुम्ही सांगायचं आहे. टेक्निकल इश्यू होता, साईट सुरू झालेली आहे. हा या हा उद्देश आहे व्हिडिओ बनवण्यामागचा. तुम्हाला ही अपडेट द्यायची होती की तुम्ही फॉर्म या ठिकाणी भरू शकता. मित्रांनो, आता या ठिकाणी बघा, तुम्ही क्लिक केल्यानंतर डिस्ट्रिक्ट डिस्ट्रिक्ट जेव्हा तुम्ही या ठिकाणी क्लिक कराल त्या ठिकाणी फक्त बृहन्मुंबईचाच ऑप्शन ओपन होणार आहे. त्या कारणामुळे इतर जिल्ह्याची जा जागा अजून तरी या ठिकाणी निघालेल्या नाही आहेत. सोलापूर, परभणीच्या ज्या जागा आहेत त्या जागा निघणं अजून बाकी आहेत. जेव्हा त्या जागा निघतील तेव्हा या ठिकाणी ते जिल्हेसुद्धा समाविष्ट होऊ शकतात, ही गोष्ट लक्षात घ्या. सध्याच्या परिस्थितीमध्ये फक्त डिस्ट्रिक्टमध्ये आपण जेव्हा या ठिकाणी बघा, डिस्ट्रिक्टमध्ये आपण जेव्हा या ठिकाणी क्लिक करू त्या ठिकाणी फक्त या ठिकाणी मुंबई हे ठिकाण ओपन होणार आहे. हे बघा, या ठिकाणी आपण क्लिक करतोय तर फक्त बृहन्मुंबई या ठिकाणी ओपन होतंय. त्या कारणामुळे इतर जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांनी सध्या टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. जेव्हा जे काही अपडेट येईल नवीन जिल्ह्याची तेव्हा ते नवीन जिल्हे या ठिकाणी ओपन होतील. ओके.